नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर बघा, आता मी चालले सासरी आणि किती वर्षांना चालले हे पण सांगते. आणि हे बघा, हे घरापुढं आहे. मी मंगळसूत्र घातलेलं आहे, जावाई बापूंनी आणलं आहे, आलेत जावाई बापू न्यायला. काही शेंदूर वगैरे नाही, नुसतं वहिनीनं केस कंगी केलेले आहेत, कांगवा आईनं केलेले आहेत, केस बांधलेले आहेत, काही तोंडाला लावलेलं नाही, काय नाही, लिपस्टिक वगैरे काय नाही. राजश्रीचं वर्षश्राद्ध आहे लवकरच आपलं आणि सगळे आहेत तिथंच. आई पण बसलेली आहे, हे बघा बसलेली आहे, तुम्हाला भेटवते. आणि वहिनीनं केस हे केले, जावाई बापू आलेत, आपले हेल्मेट वगैरे, मुलं पण बसलेली आहेत, ते बघू शकता, सर्वजण आहे. हे बघा, तर बघा आई पशी या. तर आई माझी आहे. तर वहिनी पण आहे गावांवर, ठीक आहे. तर आली, चालले मी, बघू तिथलं वातावरण बघते. वर्षश्राद्ध आहे आणि कधी काय होतंय वर्षश्राद्ध सांगते तुम्हाला. आणि संतोष गेलाय गावात, काय कामं चालले त्या केसबद्दलच पळापळी चाललेली आहे इकडं तिकडं. त्यामुळं आता मुलांकडे जाते पहिलं आणि तिथं थोडंसं मिटवून येते. काय काय सासरवाडी 7 वर्षापर, हा ना आई, 7 वर्षानंतर चालले ना?
हो.
7 वर्षानंतर पहिल्यांदा चाललेली आहे मी.
जाऊ नये बाबा.
हां, मी 7 वर्षानंतर पहिल्यांदा चालले आणि त्यामुळे तिथलं पण वातावरण माहीत आहे ना, नॉर्मल गोष्ट राहिलेली नाही की दोघांना एकत्र आणायची. त्यामुळं मला खूप काही आता अजून पण अनुभव घ्यायला लागणार आहे, अजून हे स्ट्रॉंग बनायला लागणार आहे, अजून म्हणजे खूप काय मला हे करावं लागणार आहे. त्यासाठी ना मला साथ द्या, प्रे करा की दोन्ही परिवार एकत्र यावं, हळूहळू का होईना. माझी एवढीच विनंती असणार. लय काय झालेलं आहे, लय काय म्हणजे एक वेळ असते ना, त्या वेळनं खूप म्हणजे लांब केलेलं आहे. मी सारखे म्हणायची नाही मी खूप केलं आहे, माझ्या शब्दाच्या पुढं जायचं नाही. आता पण म्हणते तीच गोष्ट की माझ्या शब्दाच्या पुढं कधीच आईबाप गेले नव्हते ना, कोण मी जे बोलायचे तीच करायचे. पण अशी खूप काही झालेलं आहे, आता सांगू शकत नाही. तर साथ तुमची हवी आहे, आशीर्वाद हवा आहे नाही गाय? सर्वांचा आशीर्वाद हवा आहे का नाही सांग? तुझ्या लेकीला परत व्यवस्थित सगळ्यांबरोबर तुझ्या म्हणजे एक दोन्ही परिवार एकत्र यायला पाहिजे का नाही सांग?
या पाहिजे, झालं गोष्ट.
गेले.
ती एक वेळ होती, काय होती. तर तुमची साथ हवी आहे, तुमचं म्हणजे देव प्रार्थना हवी आहे की दोन्ही परिवार माझे एकत्र यावे.
माझी मुलगी आलेला मला बस तेवढंच आनंद.
तर राजश्रीचं आपलं वर्ष श्राद्ध आहे. लय खराब झाले बरं का.
मला काय नको, माझी मुलगी तेवढं मला आलेला बस, दुसरं काय नको. एक गेली तर एक मला आहे म्हणून मी माझं मनात रडत होती. मी कधी माझी मुलीचा तोंड बघू दे म्हणून मी आता घुटत होती.
मी ह्याच ह्याच गोष्टीमुळे डिप्रेशनमध्ये गेलेली की असं का चाललंय.
तर
माझं जाण्याचं कारण हेच आहे.
माझी मुलगी मला भेटली, तोंड दिसला.
की येडी माणसं आहेत. म्हणजे अजून तुम्ही म्हणसाल का जयश्री असं करून अशी करायची आणि असं का बोलते, तर तीच मी म्हणायची की ह्यांना सपोर्ट कोण करते, कुणाच्या इशाऱ्यावर नाचते. आज पण म्हणते जवळच्याने सगळं खराब केलेलं आहे. अजून बोलते संतोषचं काय आहे, म्हणजे सांगतात तसं ऐकतं. राजश्री नाही, आईवडील कामाला जाते, त्यामुळं संतोष तर का नाही त्या कळत नाही, इकडं करते ते तिथं तिथं करते, त्यामुळे कुणाला दोष देऊन चालणार नाही. आता मागचं ती काढत बसलं की खूप काही होईल, त्यामुळं सपोर्ट पुढचा. म्हणजे माझं म्हणणं आहे, तुम्ही म्हणण्याचा उद्देश आहे की आता <coughs> पुढं आहे ना आय, आता ह्याच्यात काय मलाच अजून स्ट्रगल करावे लागेल, त्यासाठी तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. मला दोन्ही साईडला पळावं लागणार आहे, दोन्ही साईडच्या माणसांना पुढं आणावं लागणार आहे, दोन्ही तरफनं बोलावं लागणार आहे, शिव्या खावं लागणार आहे, मला खूप काही ऐकून घ्यावं लागणार आहे. त्यासाठी ना माझं म्हणणं एवढंच आहे. आता चालले, संतोष पण लय रडत होता. काय काय झालं आहे ती सांगते. हँकी वगैरे नाही पुसलं शेंबूड म्हणायचं. माझा के तिकडं आहे घाबरलेला, तिला का आणत नाही म्हणून. लय काय चाललं आहे अजून. जोडणं तोडणं खूप तुटून जातं, जोडणं वेळ लागतं. त्यामुळं काही मी शब्द बोलू शकत नाही आता कॅमेऱ्यात, पण फक्त एवढं बोला की आपण एकत्र येऊ. तर मी आईपाशी आलेली आहे, तर माझ्या अशाच आई, तुझ्यासारख्या आया मला लई सपोर्ट दिले.
असू दे बाबा, तेच मोठं बनायचं.
तुझ्यासारख्या आयाने मला लई सपोर्ट दिलाय का. एवढे फोन करून द्यायचे, मला समजून सांगायचे. माझ्या मीना मावशी, सगळ्या मावशीचं सांगते मी.
मीच आई नाही ते पण आईच म्हणायची.
मला लई आयाने सपोर्ट दिले, लई बहिणीने सपोर्ट दिले ग. फोनवर मी आरडायची जोर जोरानं, जोर जोरानं आरडायची, रोज दाखवायचं नाही म्हणून. त्या लोकांनी मला, म्हणजे माझीच आई आहेत त्या, म्हणून काय लई सपोर्ट केला आहे मला मावशी लोकांनी. तर चला येऊ का. जावई बापू म्हणाले चाललंय. हेल्मेट घेते.
औषध घेतलेत आता मी आणि मुलांपाशी गेल्यावर तुम्हाला सांगते. आणि बिना सांगता चाललेले आहेत, आणले आले जावई बापू. 7 वर्षाने मी पहिल्यांदा सासरवाडीचा चेहरा म्हणजे सासूबाईंना भेटणार आहे आणि सासऱ्यांना, म्हणजे सासूबाईंना थोडंफार तर राजश्री गेल्यावर आल्या होत्या, त्यावेळी काही माझी हालत नव्हती, पण सासऱ्यांना मी कधीच भेटलेली नाही 7 वर्षात, त्यामुळे पहिल्यांदा जाणार आहे. आता काही म्हणलं तरी ती मोठी आहेत, आपली चूक म्हणायचं चालायचं. तर मला तिथला पण तुम्हाला नजारा म्हणजे बघावं लागणार आणि माझ्याकडून काय चुक्या असतील ती मला सुधारायला पण तुम्ही सांगत जावा कमेंटमधून की जयू तू हे कर ते कर, मी सासरवाडीत चालले तर काय करावं हे पण मला सजेशन देत जावा. आतापर्यंत साथ दिलेली आहे तुम्ही, तर मी कशी जाऊ तिथं काय करू, म्हणजे एवढी तरी तुम्ही सगळ्या लय म्हणजे हे आहेत, मला समजून सांगत जावं. मी तशी करत जाईन की माझ्याकडून काही चूक न झाली पाहिजे, की हां आता नाही चूक झाली पाहिजे असं. 7 वर्षात मी चालले तर खूप माझं मनात असं चाललेलं आहे वेगवेगळं, म्हणजे मी कशी करू, कसं फेस करू, कसे कुणाला काय बोलू, कसं कुणाचं ऐकू, खूप काय आहे माझ्या मनात. एक लेकीला, एक सुनला, आई सुनला लय आहे, म्हणजे एक लेक म्हणजे ती एक आई पण बनती, सून पण, सून बनल्यावर खूप काय ऐकावं लागतं माहीत आहे ना. तर मला चौबाजूनं सगळे कर्तव्य पुरे करायचे आहेत. आणि आली महाराष्ट्रामध्ये दुसरा एक नाईट राहिली आहे ना या, एक नाईट राहिली मी काल म्हणजे काल राहिली, आज चाललेली आहे. <coughs> मंगळसूत्र जावई बापूने आणून घातले गळ्यात, कानात घातले तुमच्या जयूचं, कंगी केलेत, काही नाही लावलेलं हाय, खुश आहे, चालते. आता माझं औषधं भेटलेत आहे ना, तुमच्या आशीर्वादानं माझे औषधं सगळे मला भेटलेले आहेत टाईमशीर, तर मी चालते. ठीक आहे, सपोर्ट राहू द्या. आता खुश आहे का नाही गाय तू?
खुश आहे.
हां, कुणी साथ दिली मला? दिली ना, तुझ्यासारख्या खूप आई आहेत मला.
मावशी माझी आईनं सगळं साथ दिली ती.
दिली ना, तर चला तुमचे म्हणतात ना होतं ती चांगल्यासाठीच होतं. खूप काय जाणीव मला पण येईल, त्यांना पण एकामेकाची जाणीव कदर समजते. असं झाल्यानंतर चांगल्यासाठीच होतं जे पण होतं. तुम्ही प्रत्येक वेळी कमेंटमध्ये सांगायचं होतं ती, आणि ती आता कळालं. चला आपण काढत बसणं तर खूप काय निघतं, त्यामुळं आता इथून पुढं नवीन सुरुवात करू. नवीन सुरुवातीसाठी का नाही तुम्ही तुमच्या आशीर्वाद प्रेम द्या. तर आपण निघूया आता हळूहळू. पावसाचे दिवस आहेत, आईला एवढं संतोष काय घाबरून व्हिडिओ टाकणं झाला आहे, त्याचे कामं खूप पळापळीचे चाललेले आहेत. तर आता आपण हळूहळू निघू आईला सांगून, आणि आपण सोनू पिलू गाईला भेटा, तिथं पण जावंचे, दिराची मुलं आहेत त्यांच्यात फिरायला लागलेत. तर ती माझंच घर आहे, तुम्हाला दाखवते, कारण खूप दिवसांनी चालले, ती तीच रिपीट करते, थोडंसं समजून घ्या. ठीक आहे, निघते हां.
चला, आपण हळूहळू तुम्हाला रस्त्याला पण थोडंफार हवा घाबरायला लागले जावई बापू की कुठं चक्कर येईल, पडेल का, कारण का फोर व्हीलरमध्ये जात नाही, बाईकवरून हिला चक्कर येईल का ती पण घाबरायला लागलेत. म्हटलं आपण हळूहळू जाऊ, पण बाईकनं जाऊ. मला फोर व्हीलरमध्ये तुम्हाला माहीत आहे लई चक्कर येते, त्यामुळे मी हळूहळू जाते आहे ना आई? हं? तर चला, तर मी रस्त्यावर तुम्हाला दाखवते, ठीक आहे. येत आले.
याला असं तरी घेऊन
बसते बसते, उभं राहिले सगळेजण. तर चला, बसते बाईकवर मी आता, ठीक आहे. बाईकवर बसते. आई रडत बसलेली आहे. तर बघा, आईले रडत म्हणून आले. चला, येऊया माघारी लवकर. जावई बापू. वाट बघत असते. सरळ पाय.